नमस्कार मंडळी, वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या तुम्ही बऱ्याचदा बनवल्या असतील आणि खाल्ल्या देखील असतील, जसं की मेथीची puri, palak puri, मसाला puri. पण आज आपण ना इडली पात्रातल्या कमी तेलकट टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवतोय. ह्या पुऱ्या ना 9 ते 10 दिवस छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चवीला अप्रतिम. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण ना वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये ना एक चमचाभर आपल्याला धने घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे घालूया, पाव चमचा ओवा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपल्याला बडीशेप घालायची आहे, 4 हिरव्या मिरच्या. आता हे सर्व साहित्य आपल्याला शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. चला, इथे आपलं सर्व साहित्य छान असं बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक वाटून झालेलं आहे. आता काय करूया, यामध्ये ना एक छोटी वाटी हिरवा मटार घालूया. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय हा मटार देखील मी मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. हे बघा, यामध्ये ना आपल्याला मोठे कण शिल्लक ठेवायचे नाहीयेत, छान असे बारीकच वाटून घ्यायचे आहेत. आपण आता हे सर्व साहित्य परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद. त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपण बारीकवाला रवा घालूया, चवीपुरतं मीठ. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. एकदा हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतेय. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालतेय, छान मळून घेऊया. तर आपलं हे पीठ ना थोडंसं सैलसर आहे, त्यामुळे पुन्हा 1 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालतीये. छान मळून घ्यायचं आहे.
तर इथे आपले हे पीठ मळून झालंय बघा आणि इतकं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. आता काय करूया, यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे पीठ 10 मिनिटं चांगलं मुरू देऊया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. हे बघा, आता काय करायचं, यावरती ना आपल्याला थोडंसं तेल घालायचंय आणि हे पीठ पुन्हा आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. चला, इथे आपलं हे पीठ चांगलं मळून झालं की यामधला ना एक उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपण चपातीला काढतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला हातावर छान असं गोल करून घेऊया आणि याची ना मस्त अशी चपाती लाटून घेऊया. तर इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. हे बघा, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशी मध्यम स्वरूपाची ही चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. आपण आता हिच्या ना पुऱ्या पाडून घेऊयात. तर इथे मी ना वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घेतेय. त्यानंतर हे साईडचं पीठ काढून टाकायचंय. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊयात. तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या पुऱ्यांना तुम्ही लगेच तळून खाऊ शकता किंवा ह्या पुऱ्या तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करून ठेवायच्या असतील तर काय करायचं ते देखील बघूया. त्यासाठी इथं मी ना इडलीच्या प्लेट घेतलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपण ह्या पुऱ्या ठेवून घेऊया. तर इथे मी ना सगळ्या प्लेटमध्ये ह्या पुऱ्या भरून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता ह्या प्लेटना आपण यामध्ये ठेवून घेऊया.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या पुऱ्या 4 ते 5 मिनिटं आपल्याला चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय पुऱ्यांचा रंग बदललेला आहे. आपल्या ह्या पुऱ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या पुऱ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपल्या पुऱ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या थंड झाल्या की काय करायचं, स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. 9 ते 10 दिवस छान अशा टिकतात. तुम्ही हवं तेव्हा तुम्ही ह्या पुऱ्या तळून खाऊ शकता, प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आता यामधल्या काही पुऱ्या मी तुम्हाला तळूनही दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल चांगलं गरम झालं की सुरुवातीला ना एक puri मी तुम्हाला तळून दाखवतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय puri मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे. आता ही मस्त अशी खरपूस आपण तळून घेऊया. चला, इथे आपली puri मस्त अशी खमंग खरपूस तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तळून घेतेय. तर इथे आपल्या टम्म फुगलेल्या कमी तेलकट मटार मसाला पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.